रमाजींचा मुलगा रोहित ऑफिसच्या कामात इतका व्यस्त असायचा की त्याला त्याच्या आईवडिलांशी बोलायलाही टाईम नसायचा. आणि कधी रमाजी जर त्याला म्हणाल्या की बेटा, थोडा वेळ आमच्याजवळ बस, तर तो सहज उत्तर द्यायचा, आई, माझ्याकडे वाया घालवायला जास्त वेळ नाही, ऑफिसची खूप कामं आहेत. हे ऐकून रमाजींचे मन दुखावले जायचे. मग त्यांना वाटायचे की त्यांचे पती देखील मोठ्या पदावर कार्यरत होते. त्यांच्याकडे ऑफिस आणि कुटुंब दोघांची जबाबदारी होती. तरी त्यांनी त्यांना आणि मुलांना नेहमीच वेळ दिला. मुलगा तर काही बोलत नव्हताच, पण सूनही बोलत नव्हती आणि सतत बडबडायची. मुलांचा अभ्यास आणि घर सांभाळणे किती अवघड असते. कधी कधी मुलाच्या परीक्षेच्या वेळी ती तिच्या नवऱ्याला सांगायची की तुझ्या आईवडिलांना त्यांच्या घरी सोड. माझ्या मुलाचे मार्क्स कमी आले तर मी त्यांना कधीच माफ करणार नाही. आर्यन अजून पहिलीतच होता. म्हणजे रमाजी आपल्या सुनेला घरच्या कामात नेहमी मदत करत असत. पण सुनेला रमाजींना घराबाहेर काढण्यासाठी निमित्त हवे होते. कारण रमाजींच्या पतीवर शहरात उपचार सुरू होते. गावातून इतके दूर येणे जाणे शक्य नव्हते. म्हणून ते आपल्या पतीसह मुलाच्या घरी आल्या होत्या. रमाजींच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्या पूर्णपणे तुटल्या होत्या. त्यांना संधिवाताचा त्रास होता. आता त्यांच्या गुडघ्यात खूप दुखत होते. त्यामुळे त्यांना नीट चालता देखील येत नव्हते. तरी त्या त्यांच्या सुनेला तिच्या कामात नेहमीच मदत करायच्या. कधी कधी रमाजींचे मन खूप खूप दुःखी व्हायचे. पण त्यांना आपल्या नातवासोबत खेळायला आवडायचे. जेव्हा त्या आर्यनला त्यांच्याजवळ खेळायला घ्यायच्या तेव्हा त्यांची सून ओरडायची आणि म्हणायची की तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलाला स्पर्श करायची? तुम्ही तुमच्या खोलीत शांतपणे का राहत नाही? मग रमाजींचे मन आणखी व्याधित व्हायचे. त्यांना वाटत होतं प्रेमाच्या दोन शब्दांसाठी त्यांना घरात कोणी दयामाया करत नाही. आणि रमाजींच्या पतीची 15 दिवसांची पुन्हा तपासणी होणार होती. मग पण रमाजींच्या गुडघ्यात एवढं दुखत होतं की त्यांना नीट चालता येत नव्हतं. मग त्या त्यांचा मुलाला म्हणाल्या, रोहित, आज तुझ्या बाबांचं चेकअप आहे, पण माझ्या गुडघ्यांमध्ये खूप दुखतंय, तू मला गाडीतून घेऊन जातो का? तेव्हा रोहित म्हणाला, काय आहे, आठवड्यातून मला एकच तर सुट्टी विश्रांतीसाठी मिळते आणि त्या दिवशी तू मला घरात आराम करू देत नाहीस. तुम्ही कुठल्याही रिक्षाने जा, मला नको सांगू, मी नाही येणार. रोहित रागाने बोलला आणि पुन्हा त्याच्या खोलीत गेला.
तेव्हा रमाजींची सून किचनमधून ओरडली, अहो ऐकता का, मला पार्लरला जायचे आहे, मला गाडीतून सोडा, खूप ऊन आहे बाहेर. तेव्हा रोहित बोलला, होय बेबी, मी आता फ्रीच आहे, मी गाडी काढतो तोपर्यंत तू तयार होऊन ये. मुलाचे हे वागणे पाहून रमाजींच्या डोळ्यात अश्रू तरळले. रडत रडत त्या रिक्षा स्टँडवर निघाल्या. जास्त उन्हामुळे दूरवर एकही ऑटोरिक्षा दिसत नव्हती. मागून हॉर्न वाजल्याचा आवाज ऐकून त्या तिथेच थांबल्या. एक रिक्षावाला त्यांच्याजवळ येऊन थांबला आणि म्हणाला, मावशी तुम्ही लंगडत का चालत आहे? तुमच्या पायाला दुखापत झाली आहे का? मला सांगा तुम्हाला कुठे जायचे, मी तुम्हाला सोडतो. रिक्षावाल्यासमोर हात जोडत त्या म्हणाल्या, बेटा मला माझ्या नवऱ्याची टेस्ट करायची आहे, हॉस्पिटलला जायचे आहे. तू आम्हाला तिथपर्यंत सोडले तर खूप बरे होईल. त्या बिचाऱ्या रिक्षावाल्याला त्यांची दया आली. त्याने लगेच त्यांच्या नवऱ्याला रिक्षात बसवायला मदत केली आणि हॉस्पिटलमध्ये नेले. तो म्हणाला, तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन या, तोपर्यंत मी इथेच थांबतो, कारण तुम्हाला घरी जायला परत लवकर दुसरी रिक्षा भेटणार नाही. तुम्ही इतक्या उन्हात किती वेळ उभे राहाल आणि तुम्हाला इतका त्रास होतोय, त्यामुळे तुम्ही जाऊन या, मी इथेच थांबतो. मग रमाजी डॉक्टरांकडे गेला. त्यांच्या नवऱ्याची तपासणी करून औषधं घेतले आणि मग रिक्षात बसून घरी आला. रिक्षातून उतरताना रिक्षावाल्याने त्याचा फोन नंबर दिला आणि म्हणाला, तुम्हाला परत कुठे कधी कुठे जायचे असेल तर मला या नंबरवर फोन करा, मी नक्की येईन. रिक्षावाल्याचे प्रेमाने भरलेले ते शब्द रमाजींसाठी एखाद्या औषधासारखे होते. रमाजींचे पती जोपर्यंत आजारी होते तोपर्यंत त्या आपल्या मुलाचे आणि सुनेचे प्रत्येक चुकीचे वागणे सहन करत होत्या. कारण संपूर्ण आयुष्यात रमाजींकडे बोट उचलण्याचे धाडस कधी कोणी केले नाही. परंतु पतीच्या एका पायाला आणि एका हाताला अर्धांगवायू झाल्यामुळे त्या पूर्णतः लाचार आणि असहाय्य झाल्या होत्या. 6 महिन्यांपासून पतीच्या उपचारांसाठी शहरात आल्या होत्या. तसा रमाजींच्या नवऱ्याचा उपचार त्यांच्या रिटायरमेंटच्या पैशातून चालू होता. परंतु त्यांचा मुलगा आणि सून दोघे असे व्यक्त करतात की जणू काही ते स्वतःच्या पैशाने सर्व काही करतात. एके दिवशी रमाजी अशाच उदास अवस्थेत बसल्या होत्या. तेव्हा अचानक त्यांना त्यांच्या पतीच्या ऑफिसमधील जवळचे मित्र मिश्राजी यांचा फोन आला की ते सकाळी रामरावांना भेटायला येत आहेत, तब्येत चांगली आहे की नाही हे बघण्यासाठी. त्यामुळे रमाजी खूप आनंदात होत्या. पतीचे मित्र इतक्या दिवसांनी त्यांच्या घरी येत होते. रविवार होता, त्यामुळे रोहित पण घरीच होता. रमाजींनी रोहितला सांगितले की आज संध्याकाळी तुझ्या वडिलांचे मित्र घरी येणार आहेत, त्यांची जेवणाची व्यवस्था कर आणि काहीतरी चांगला स्वयंपाक बनवायला सांग.
जो काही खर्च येईल तो तुझ्या वडिलांच्या पैशातून कर. आपल्या मित्राच्या येण्याने रामराव देखील खूप आनंदी होते. आपला मित्र खूप दिवसांनी भेटायला येणार असल्यामुळे त्यांच्या अंगात एक नवीन ऊर्जा निर्माण झाली. पण सुनेने स्वयंपाक करायला साफ नकार दिला. मग रमाजी स्वतः स्वयंपाक करून जेवणाची व्यवस्था केली. मिश्राजी रोहितला एका शब्दात म्हणाले, बेटा, आज तू जो काय आहेस तो तुझ्या आईवडिलांमुळेच आहे. तुझ्या वडिलांवर कुटुंबाची आणि ऑफिसची जबाबदारी होती, तरी ते तुला वेळ देऊ शकत नव्हते. पण कमाल होती वहिनींची, ज्यांनी कुटुंबाची काळजी घेतली, तसेच पूर्ण भक्तिभावाने तुझे पालन पोषण केले. तुझ्या आईवडिलांचा तू नेहमी आदर कर, त्यांना कधीही दुखवू नकोस. तुला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी खूप संघर्ष केला आहे. तुझ्या आईवडिलांनीही तुझ्यासाठी धडपडताना मी नेहमीच पाहिले आहे. आता तुझी वेळ आहे त्यांना सुख देण्याची, त्यांची सेवा करण्याची. मग रोहितची बायको म्हणाली, काका, वाईट वाटून घेऊ नका. त्यांनी काय वेगळं केलं नाही. प्रत्येकजण आपल्या मुलांसाठी हेच करतो. रोहित म्हणाला, हो अंकल, ती एकदम बरोबर बोलत आहे आणि आम्ही पण त्यांच्यासाठीच खूप काही करत आहोत. हे ऐकून रमाजींचे डोळे एकदम भरून आले, पण त्या सगळ्यांसमोर शांत उभ्या राहिल्या आणि आपल्या पदराने डोळे पुसत होत्या आणि म्हणाल्या, हो भाऊजी, रोहित खूप चांगला मुलगा आहे. आमची खूप काळजी घेतो. आम्हाला कशाचीही कमतरता पडू देत नाही. रोहित पाहुण्यांची निघण्याची वाट बघत बाल्कनीत फिरत होता आणि आईला म्हणाला, आई प्लीज, माझ्यासमोर चांगले असल्याचे भासू नकोस. तू माझ्यासाठी काय केलेस? मुलगा रोहितच्या तोंडून अशी काटेरी शब्द ऐकून रमाजींच्या डोळ्यात अश्रू तरळले. रामरावांना ते आता सहन झाले नाही आणि ते म्हणाले, वा बेटा, ज्या मुलाला मी इतके प्रेमाने वाढवले, आम्ही आमच्या स्वप्नांचा तुझ्यासाठी त्याग केला आणि आज तू तुझ्या आईच्या संगोपनावरच प्रश्नचिन्ह लावतोय, तेही तुझ्या बायकोसमोर, जिने येताच तुला पूर्णच तिचे करून टाकले. यावर रोहित म्हणाला, तुम्हाला माहीत आहे का, एक दिवस मी किती आजारी होतो. बिचारीने माझ्यासाठी रात्रभर जागून काढली. रोहितचे ते बोलणे जणू रमाजींच्या संपूर्ण आयुष्याची मेहनतच उद्ध्वस्त करून टाकणारे होते.
त्या दुःखी होऊन म्हणाल्या, बेटा, तू बरोबर आहेस. आता तुझी बायको तुझ्यासाठी सर्वस्व आहे. रोहितचे वडील म्हणाले, बेटा, तू लहान असतानाही तुझ्या आईने तुला तळ हाताच्या फोडासारखे जपले. तुझी बायको एक रात्र तुझ्यासाठी जागली असेल, पण तुझ्या आईने तुझ्यासाठी कितीतरी रात्री जागून काढल्या आहेत. तिने मला कधी उठवले नाही. तिला वाटायचे की मी दिवसभर कामावरून थकून येतो, त्यामुळे मला जास्त झोपेची गरज आहे. पण तिने तुझ्यावर कधीही रागराग केला नाही. रात्रभर तुझ्याबरोबर जागायची आणि जेव्हा तू मोठा झाला तेव्हाही तुला रात्री काही अडचणी आली तरी तुझी आई तुझ्यासाठी उठायची. तुझ्या परीक्षेच्या वेळीही शक्य तितका वेळ जागी राहायची, कारण परीक्षेत तू चांगल्या गुणांनी पास व्हावा. तुला अभियंता बनवण्यात तिचा खूप मोठा वाटा आहे. तुला चांगला जॉबही मिळाला. मग सूनबाई या घरात आली. तुझी आई तिच्यावर मुलीसारखं प्रेम करत होती, पण कदाचित तुझ्या बायकोने तिला कधीच आई मानले नसेल. तू तुझ्या आईला मनातून कुठेतरी काढून टाकले आहे हे आम्ही चांगले समजून घेत होतो, पण काही बोललो नाही. पण माहीत नव्हते की मुलगा इतका पुढे जाईल की आईवडिलांचा त्याग विसरेल. रामराव म्हणाले, मी माझ्या पत्नीचा आणखी अपमान सहन करू शकणार नाही. म्हणून त्यांनी सून आणि मुलाला आपला निर्णय सांगितला. सून हसत म्हणाली, बरं झाले, नाहीतर मी स्वतः तुम्हाला गावी सोडून येणार होते. हे ऐकून दोघांच्याही डोळ्यात पाणी आले आणि शांतपणे दोघे नवरा बायको आपापले सामान बांधून गावाकडे निघाले. मुलाने आणि सुनेने त्यांचा इतका अपमान केला होता की त्या रात्री विचार करून रामरावांच्या छातीत भयंकर त्रास होऊ लागला. ते बघून रमाजी त्यांना किचनमधून पाणी आणून पाजले. रामरावांनी दोन घोट पाणी पिऊन पत्नीच्या खांद्यावर डोके ठेवून या जगाचा निरोप घेतला. पतीच्या मृत्यूनंतर ते पाहूनच रमाजींना हृदयविकाराचा तीव्र झटक्याने मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजाऱ्यांना कळताच त्यांनी शहरात रोहितला कळवले. बातमी मिळताच पती पत्नी दोघे ताबडतोब गावी पोहोचले. सर्व विधी आटोपल्या नंतर रोहितला घर विकून परत शहरात जायचे होते. म्हणूनच तो मौल्यवान वस्तू गोळा करत होता. त्याने वडिलांचे कपाट उघडले. यापूर्वी त्याने अनेक वेळा हे कपाट उघडण्याचा प्रयत्न केला होता, पण वडिलांनी त्याला त्या कपाटाला कधी हात लावू दिला नाही.
पण आज मात्र ते गेल्यावर त्याला ती संधी मिळाली. त्याला जाणून घ्यायचे होते की कपाटात आहे तरी काय, जे वडिलांनी एवढे वर्ष माझ्यापासून लपवून ठेवले होते. त्याने लगेच कपाटाचे दार उघडले. त्या ड्रॉवरमध्ये घराचे पेपर मिळाले. त्यासोबतच दत्तक घेतलेले काही पेपर्स मिळाले. रोहितने ते पेपर्स लगेच वाचायला सुरुवात केली. तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यात लिहिलेलं होतं, रोहित बेटा, ज्यावेळी आम्ही हे जग सोडून जाऊ त्यावेळी तुला खरे काय आहे ते कळावे त्यासाठी हा पेपर तू वाच. 30 वर्षापूर्वी तुला मी अनाथ आश्रमातून दत्तक घेतले होते. एके दिवशी मी न्यूज पेपर वाचत असताना अशी न्यूज पाहिली की 7 महिन्याच्या बाळाला कोणीतरी कचरापेटीत टाकले होते. तर काही सामाजिक संस्थांनी पुढे येऊन त्या बाळाला अनाथ आश्रमात सोडले. ही बातमी वाचून मला व तुझ्या आईला खूप वाईट वाटले, कारण आम्हाला मूल होत नव्हते आणि ज्याला तुझ्यासारखे छान गोंडस मूल झाले त्यांनी तुला असे कचराकुंडीत टाकले. मग या बातमीवर आम्ही दोघांनी रात्रभर विचार केला. खरं सांगायचे म्हटले तर न्यूज वाचून आम्ही त्या रात्री क्षणभरही झोपलो नाही. सकाळ होण्याची वाट पाहत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळ होताच ते अनाथ आश्रम गाठले, जिथे तुला तिथे गेल्यावर दत्तक घेण्याच्या सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या अन तुला घरी घेऊन आलो. पण मनात एक भीती होती की तू मोठा झाल्यावर तुला मी दत्तक घेतले आहे कळले त्यामुळे तू आम्हाला सोडून जाशील किंवा तुझ्या आमच्यावरील प्रेम कमी होईल. त्यामुळे तुला कधी खरे सांगायचे आमच्यात धाडस झाले नाही. हे वाचताना रोहितच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्याचे शरीर निर्जीव झाले. हातातून कागद कधी सुटला आणि जमिनीवर पडला हे त्यालाच कळले नाही. रोहितची अवस्था आणि खाली पडलेला पेपर पाहून तेव्हा त्याच्या बायकोला आश्चर्य वाटले. त्यांनी आपली सर्व मालमत्ता आणि दागिने रोहित आणि त्याच्या पत्नीच्या नावावर केली होती. रोहित पश्चाताप करू लागला की मी हे काय केले. त्यांच्या सुखाच्या सर्व इच्छा त्यांनी बाजूला ठेवून त्यांच्या हृदयात मला जागा दिली आणि मी त्यांना 4 दिवस माझ्या घरात जागा देऊ शकलो नाही. ज्यांनी या अनाथाला पोटच्या मुलासारखे वाढवले, आयुष्यात कुठल्याही गोष्टीची कमतरता पडू दिली नाही. रोहित पश्चातापाच्या आगीत इतका जळत होता की तो तिथेच उठून आईबाबांच्या फोटोसमोर गुडघे टेकून माफी मागू लागला.
आई बाबा, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. रोहित कितीतरी वेळ आपल्या आईवडिलांच्या फोटोसमोर रडत होता. मग कोणीतरी त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, उठ बेटा, उशीर झाला असला तरी तुला तुझी चूक कळली आहे. आणि रोहित अचानक भानावर आला तेव्हा त्याच्यासमोर कोणीच नव्हते. पण त्याला समजले की हे त्याचे आईवडील आहेत, कारण त्याला अजूनही चांगले आठवते, त्याच्या लहानपणी त्याची आई त्याच्या डोक्यावर असेच हात फिरवायची. त्याने त्यांचे आभार मानले आणि त्याने ठरवले की हे घर न विकता घराचे नाव तो त्याच्या आईवडिलांच्या नावाने ठेवेल. कशी वाटली कथा? कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.